आपण दी धीराच्या भावाला बोलायला पाहिजे होतं फांद्या तोडायला, लगेच फांद्या तोडून दिलं, फोडून दिलं असत्या.
श्री रस्त्यावर नको, पुढे उभा राहा.
हा वरा एवढी त्याच्या टाकतो बघा
हे कर व्हिडिओ.
मला मग
हे बघा मस्त आहे की.
तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज पुन्हा एकदा आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि आजचा व्हिडिओ आहे तो आपला बच्चे कंपनीसोबत पुन्हा एकदा व्हिडिओ होणार आहे. अथर्व आणि धीरज या ठिकाणी आला आहे आणि अजून आर्यन बाबा वगैरे यायचे आहेत. तर ते आल्याच्या नंतर आपण जाणार आहोत एका ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला खूप मजा येणार आहे. आणि कुठे चाललो आहे ते नक्की बघा, मजा येईल आज. आणि तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर आपण कबड्डीची जी प्र- तयारी करत होतो ती बहुतेकशी आपली होत आली आणि आठ आणि नऊ तारखेला ती स्पर्धा तुमच्या भेटीसाठी येणार आहे. बहुतेकशी तयारी झाली, आपण त्यानंतर जाऊया अगदी थोड्या वेळामध्ये खाली आणि त्या ठिकाणी तुम्हाला दाखवेन काय काय तयारी आमची झाली आहे. तर बघा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कुठे स्किप करू नका, मजा येईल आज पण. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या अथर्वची सायकल आहे, इलेक्ट्रिक सायकल, इलेक्ट्रिक आहे एकदम मस्तपैकी गाडी चालवल्याचा फील येतो. इकडे इकडे ॲक्सिलेटर वगैरे आहे आणि ब्रेक दाबला तर ॲक्सिलेटर लागत नाही आणि आपण ब्रेक न दाबता जर ॲक्सिलेटर वाढवला तर असं सुसाट. अथर्व चार्जिंग वरची आहे ना?
हो.
चार्जिंग वरची अथर्वची सायकल. मोठा बडे लोक, बडे लोक, अथर्व रांगले बडे लोक. बाबाला दाखव, बाबाला दाखव. दुपारचा पाणी भरतोय बिचारा, दुपारचा पाणी. बाबा आमचा संसारी माणूस आहे तो, एकदम म्हणजे असा घरची कामं वगैरे करण्यात एक्सपर्ट आहे, एकदम भारी माणूस. अंड्याचा पोळा वगैरे एकदम भारी बनवतो. <laughs> बाबा आला की ही पार्टी म्हणजे बच्चे पार्टी आणि आपली सगळेच आता आलेले आहेत, आपली गँग जी तुम्हाला दररोज व्हिडिओमध्ये भेट दिसते. आणि हे बघा अथर्वनी खा आर्यननी खायला आणलंय. जाऊया आता बोरीखाली. म्हणजे आपण कुठे जातो अजून सांगितलं नाही पब्लिकला, पण मी आता सांगितलंय, पण नक्की कुठे आहे बोर ती पण दाखवूया.
काय माहिती.
जाऊया, निघूया. ओके चलो.
तर आता आम्ही निघालोय. सगळ्यांनी आपल्या डुकाटा वगैरे काढलं नाही आणि जातोय आम्ही डायरेक्ट बोरी खाली.
चला, ते ते लोक सायकलने येत आहेत आणि आम्ही गाडी घेऊन. चलो करतायत पोरं आपली, बघूया. चालू केलंस ना कॅमेरा?
तर मग एका मध्ये ना पन्नास वीट आहेत, त्यातली एक वीट खाली पडली, उरली किती?
एका विमानात
पन्नास वीट आहेत, एक वीट खाली पडली, उरली किती?
पण विमानात विटाच का जातील?
तू उत्तर दे, तू उत्तर दे, असा प्रश्न आहे, उत्तर दे, एक एक उत्तर दे जा.
पण विमानात विटाच का जातील सांग. अरे पण विमानात विटाच का जातील?
तू उत्तर दे रे तू पण, असा मोठा प्रश्न आहे.
एक एक वीट खाली पडली मग ती संपली. विमानात एक ती वीट नाही आहे,
खाली जे पडते हा सांग, उत्तर सांग.
वीट पडली ना मग एक पण पन्नास.
हा हा मग एका फ्रीज मध्ये तुला हत्तीला भरायची, कशी भरशील?
कशाला हत्तीला भरायची? मी भरणारच नाही हत्तीला.
नाही.
मी फ्रीजचा दरवाजा उघडून डायरेक्ट लात मारून आत टाकीन.
पण फ्रीज मध्ये राहणारच नाही हत्ती.
पण तुला पण तुला भरायची आहे, तुला भरायची आहे,
फ्रीज एवढूसा कॉमन. त्या चिरा पिरा टाकायची, तुला टाकेन फ्रीज मध्ये आणि बंद करून ठेवून.
हा, मग आता आर्यनला टाकायची तर कशी टाकशील?
मग कोडा संपल.
थांब, त्या आजीचं सांग.
चला ए चला, टाइमपास नको,
म्हणजे म्हणजे
काय प्रश्नाचं उत्तर येत नाही.
चला.
म्हणजे हा आम्हाला विचारते आणि स्वतःलाच उत्तर येत नाही असं होतोय.
काय नाही, तुम्ही कुठले पण फालतू विचारताय. मी या लोकांना जो प्रश्न विचारलाय तो तुम्हाला रील वरती बघायला भेटेल आणि त्यात काहीतरी थोडासा सेन्स आहे. हे जे विचारताय तो फालतू आहे. चला बसा. चालू केलं काय मंडळी?
हम्म.
इलेक्ट्रिक सायकल असून सुद्धा लोक पायदल मारतायत. <laughs> चला ये या, कमॉन गाईज, फॉलो मी.
बाबा आमच्या मागणे एकटाच आहे, तो बाकी सगळे गायब झाले.
बाबा हेवी रायडर आहे, हेवी रायडर. हा जो रस्ता आहे तो सरळ जातो लाडगरकडे आणि हा जो रस्ता आहे तो दापोलीकडे जातो आणि अगदी तिथे पुढे आपलं गावदेवीचं मंदिर आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहोत बोरीखाली, म्हणजे बोरं पिकायला सुरुवात झाली आहे आणि आम्हाला यायला थोडासा उशीर झाला आहे. आणि ही जी बोर आहे ना ती रस्त्यालगतच आहे हायवेच्या, त्यामुळे बाजूलाच आहे. त्यामुळे आपण आता आलोय सगळी मुलं, बघूया किती बोरं मिळतात आपल्याला, कारण थोडासा उशीर झाला यायला. याच्या अगोदरच लोकांनी येऊन जवळजवळ या ठिकाणी बोर अक्षरशः आमच्या भाषेत उलगवून नेले, म्हणजे हलवून वगैरे ते झाडावरती चढून वगैरे सगळी संपली आहेत. तर बघूया आता किती मिळत आहेत. आपली गँग पण येते. बोरी खालती येऊन थोडासा उशीर झाला आहे, बहुतेकशी बोरं संपलेत आहेत.
तर सांगणारा
अरे हे त्या दिवशी आले नाही सगळे, कच्चे पण पाडलं रे त्यांनी. हे आबा वगैरे आले होते. मंडळी एवढ्या दूरवरून प्रवास प्रवास करून आम्ही आलो वाडीतून आणि काय तो हावरा बघा, तो एकटाच तिकडे आहे, अथर्व तिकडे एकटाच गेला हावरा. आम्ही सगळी इथं तरी आहोत. या बोरीपासून सुरुवात करतोय, तो हावरा तिकडे गेला एकटाच. आ बघ.
ए बाबा, ए बाबा
बाबा हावऱ्या एकटा एकटा जमू नको, आम्हाला पण दे. काय मंडळी, एक बोर भेटला आपल्याला पण कच्चा आहे. टेस्ट करून बघूया. करून बघतोय. हे बोरांचा नावा करून झालाय. बहीण आहे आपली आसूदला, तिने तिच्या घराच्या इथेच खूप सारी बोरं मिळतात. मी बोरीचं झाडच आहे, तिथून आपण तिने दिली होती आपल्याला. आणि आज आता आपल्या वाडीतच गावातच आलो आपण. बघूया किती मिळतात.
आम्ही त्या हावऱ्यासारखं गेलो टिपायला.
गाडी आली, गाडी आली.
इथं हे हावरे साले आधी जाऊन टिपतात. हा एक हावरा त्यातला. हा बघा, ह्याचा तोंड बघा, हा पण एक हावरा आहे त्यातलाच.
गप आहे.
आणि हा एक
आणि हा एक हावरा
हा पोटी आहे.
तुला कांदा देऊ काय?
आपला मोगलीवरती चढतोय आता.
इथून कसं गाव
झाडावरती चढायची निंजा निंजा टेक्निक. धीरज
टेक्निक आहे.
नाही जमत नाही आहे, लटकले गाडी लटकले.
गाडी लटकून बघते.
इकडे हो ना जरा तिथनं
नीरज दा उद्या पेपर लिहायला जायचं आहे.
लेकिन परत कशी येऊ
<laughs> चाललाच तसं ये.
उंच तर नाही येत दाखलाय.
आम्हाला बोरं पाड, मग पडला तरी चालेल, मग टेन्शन नाही.
आमचं दम खाऊ दे. होय, काटा आहेत. काटा धीरज, तू करू शकतोस, कमान धीरज.
काट्यांवर जा ना तू.
तो बघ, तो बघ.
<laughs> तिकडे फेकलो.
गाडी हलत नाही भाई.
दाखव जोर दाखव तुझा.
नाही
अरे हे काटाने कुठे झाली?
एक कुठली तरी फांदी आला होती राहलच नाही.
हे दाखव पडली ती घे, जमवा पटापट.
आपण ती बिराजच्या भावाला बोलायला पाहिजे होतं फांदी तोडायला. लगेच फांद्या तोडून दिलं, फोडून दिला असत्या.
जमवा
ये एक दे खायला चांगले ती सार्थक तू.
किती जमवले बघ. शोधून शोधून नाही इथं.
श्री रस्त्यावर नको पुढे उभा राहा.
ही कुठली कॉकलेट कॉकटेल नाही.
नाही, एकच आहे.
काठी दे काठी.
आहे काय?
पाय घेतला जमवतो.
हिरव्या आहेत ना लता, ते कडू लागतात.
बा आता बघ, आता बघ. बघ नीट.
थांब, गाडी ते बंद कर.
काय
पडली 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 पडली.
काय यायला बारीक
हा हवर बघा सगळं.
हात दुखा लागला आता, मारा
मी मारतो ते.
देतो मी मार. कुठे दाखव.
जोरात जोरात.
किती असते जरची
अगं बाय काय नाही र बाबा.
मागाशी मागान पाडला निकडच्या पाडला.
जमवा ये जमवा.
हा पाला पडतोय. पाला जमवा दे. गाडी पाला पण
दाखवली बोरं दाखव किती भेटले. अत्र दाखव ना.
तर तर हावऱ्या खिशात भरून ठेवला नाही,
हावरा खिशात टाकला लगेच.
हे बघा तीन पिशवी आपल्या म्हणजे अशा अर्ध्या अर्ध्या भरल्यात, पण ठीक आहे.
म्हणजे एक पिशी पूर्ण होईल आपली.
हा भरपूर भेटलेत आपल्याला, बऱ्यापैकी भेटलेत येऊन. भरपूर अशी उलगली होती. आता आपण चाललोय, बघूया आता आता कुठे प्लॅन होतोय जायचं. पण इथून निघतोय आपण, पुढे जाऊन बघूया कुठे जातोय, घरी वगैरे जायचं आता. आणि अजून खूप मजा येणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आवा
<laughs>
काय नाही काय नाही, पुसकाय पुसकाय बाहेर.
अरे अरे कारट जमाय बघताय बघा. चला मी नाही काय मला काय करत नाही. काय कशाला घाबरताय एवढे?
एक दे एक दे आर्यन, अरे एक दे आर्यन, एक दे आर्यन.
अरे सर खरं मला माहिती नाही रे.
चला नाही
हा भाई गाडीवर ना फेकली.
चले, कोण बसतोय मारायला? कोण बसतोय?
मी काठी घेऊन चल.
बंद कर बंद कर. पण अजून एक कोकणचा रानमेवा खायला आलोय. आमच्याकडे आमच्या भाषेत याला बोंड असं म्हणतात आणि काय कुठलं फळ आहे ते मला दाखवतो, त्यात आम्ही काढतोय. तर आपली गँग बघा. अथर्व चल शाबाश. अथर्वशी जरा ताकद ताकद अथर्व का ताक कुठे खाली टाकलास? थांब एकदमच जाऊ दे, जा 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 जा. आई बघा पडले, आता तुम्हाला दाखवतो. बोंड नाही चांगला आहे तो घे.
काजू सारखा असतो.
का जर का बाबा खाल्लाच नाही ना कधी. तर याला या फळाला आमच्याकडे बोंड असं म्हणतात.
खाल्लाय.
म्हणजे तुम्हाला मी दाखवतो. हे जे फळ आहे ना पुढचं, ते आपण हे जे फळ आहे ना पुढचं थोडंसं ऑरेंज कलरचं दिसतंय, तर ते आपण खाणार आहोत. आणि हे जे आहे पुढे तर त्याला आपल्याकडे बिबुआ म्हणून पण याचा यूज करते. म्हणजे एखादी जखम झाली तर तो दिव्यावरती थोडासा तापून त्याचा आपण चटका देतो, असं तो बिबुआ म्हणून त्याचा देखील वापर करतात. आणि असा बोंडा त्यात आपण जमवतोय. तर बघूया आपल्याला किती मिळत आहेत. इकडे बऱ्यापैकी तीन चार मिळालेत, पोरं अजून पाडतायत.
या आर्यन पाहिजे आर्यन. ए
काय करू? हा बुवान झाला असं म्हणतात. नाही नाही, कच्चा आहे.
हा कच्चा आहे का? नको.
बिबो पायाला
अबे हे इथं मधी आहेत रे.
पाड, हळू मार सार्थक, खाली नको जायला.
हो भावा,
धर. अरे
काठी शॉर्ट पडते रे. बोचर
तू उभा चुकीचा राहिला म्हणून ते पडत नाही. इकडे ये.
त्या काठी शॉट आहे.
ए थांब रे,
तो बघ तिथं. अरे कशी काठी काढतो.
खाली या तर काय बसायचंय फक्त.
ए भाई नको ना भाई ना.
अरे उभा नाही राहायचा रे अथर्व, तुझ्या आता हलका नाही कोण म्हणून. ए त्याला पुढे नाही दिस,
टाक टाक ढंग टाक टाक ढंग टाक.
हा वर एवढी त्याच्यात टाकतो
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर,
आता हे कर व्हिडिओ, हे कर.
बघायचं. धावा जर उठला आपला.
डोक्यात टाकशील म्हणजे?
हा बघ कुठं मारताय वाल पाहिजे.
तू काय पडणार नाही. अरे तू नाही पडत, घे
हा
मग पड.
डबा आला.
जाते.
तो बघ उडाला एक.
कुठं उडालाय?
तो बघ नाही.
पड पड.
तर मंडळी हा बघा, हा जो आहे ना फळ तो बऱ्यापैकी पिकलाय, तो आपण खाऊ शकतो.
हा बघ.
आपल्या मागे एक आला ना तो बघ तिथे काय हवा या सुरेशच्या पानाखाली बघ.
टाकूया पिशवीत, पिशवी पिशवी पिशवी, चलो पिशवी में.
कुठं आहे?
नाही नाही तो हा तो पण घे, तो पण.
ए तो नाही काढायचा, तो माझा आहे, मी तो बुक केलाय.
जवळ आहे ना बाबा, तिच्या हातात कॅमेरा तो कुठे जातोय
चाल चाल
बाबा? आता मारायचा ना, त्याला आराम कर.
अरे हा काय
शी.
बाबा चाट जरासा, एक नंबर लागतो टेस्टी.
बंद बंद चल. हा बघा कोकणचं रानमेवा आम्ही आणलाय आज, बऱ्यापैकी मिळालेत आम्हाला, गेल्याप्रमाणे भेटलेत. छोटी छोटी आहेत मस्तपैकी. आणि याच्यात काय, याच्यात बोंड आहेत, बोंड पण दाखवतो तुम्हाला. या बोंड
बाबाजी पी मला मस्त व्हायचंय
हे बघा मस्त की आहे टेस्ट.
घ्यायला उडी पण मारली शेताडीत.
मी पहिला बोंड घेतो, एक बोंड खाऊन बघतो टेस्ट करून.
हा पाहिला ते वरनच वाढला पतंग ती फुकट मध्ये उडी फुकट गेली.
पण हे मला वाटतं जरा सुकट टाकायला पाहिजेत, नाहीतर ती आतमधला जो चीक आहे ना थोडासा लागतो तोंडाला. नाही सुकट टाकायला पाहिजेत नाही जरा, हा
हा, आणि भाजून पण छान लागतात ना बोंड.
पकड उचललाय
पण तरी पण एक टेस्ट
हेच त्यांना पाहिजे असलं तर.
कुणाला?
उचललाय ना काय
मस्त. थोडासा चीक लागतोय पण
सैल भाजून छान लागतात ना.
हम्म भाजून छान लागतं आणि थोडी थोडी सुकवायला लागतात. हे घ्या रे खावा,
सुकवून तर खूपच.
त्यानंतर गुंडायला पतंग घेतला म्हणून ते एवढ्या वरती गेले.
हावऱ्यासारखे घेऊ नका, सगळ्यांना भेटू दे.
ते मला पण द्या.
नाही म्हणून ती खायला वरती गेली बघ, कुठे गेली बघ.
मला सगळं तयार करायचं छानपैकी.
हम्म बिबो ठेवतो बिबुआ.
आम्ही ते उचलून घेऊन जा पहिली आली की इकडे.
ला मंडळी मजा आली आज.
चल, आम्ही लहान होतो ना तेव्हा पण आम्ही देवाजवळ जायचो.
बोर आणायला.
तर मंडळी, आता मी चाललोय क्रिकेट खेळायला आणि आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी इथे संपवतोय. तर आता बरोबर वाजले ते संध्याकाळचे साडेचार. आता मस्त क्रिकेट वगैरे खेळायचं आणि संध्याकाळी मग घरी यायचं. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. मजा आली आज पण, आपली बच्ची कंपनी आपल्यासोबत असते. तर आता आपण क्रिकेट खेळायला चाललोय. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या युट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.